यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी विज्ञान भाग एक जे आहे त्या एक विज्ञान भाग एकवरती आपण चर्चा करणार आहोत. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. नेमका विज्ञानचा पेपर जो आहे तो कसा असणार आहे, बोर्डाच्या परीक्षेला विज्ञानचे नेमके कुठले आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात आणि विज्ञान भा विज्ञान भाग एकच्या काही नोट्स ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही आपली जी व्हिडिओ आहे ती शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, तर जाऊयात मित्रांनो पुढे पुन्हा एकदा. आणि जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, अजून ज्यांनी लाईक केलं नसेल तुम्ही आपल्या या व्हिडिओला तर प्लीज लाईक करा. तुमचा प्रत्येक लाईक जो आहे तो आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर बघा मित्रांनो, मी स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत. त्या स्क्रीनवरती आपण बघूयात की नेमकं काय काय आहे, पेपरचं पॅटर्न, कसा पेपर येणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण आता या ठिकाणी आपल्या स्क्रीनवरती डायरेक्टली बघूया. बरं बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं साधारणतः बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती खूप इम्पॉर्टंट पार्ट दिसतोय. स्क्रीनवरती बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतंय की कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न या परीक्षेला आपल्याला विचारले जातात. ओके, बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की कुठल्या प्रकरणाचा आपण अभ्यास केला पाहिजे. बघा या ठिकाणी दिसतंय गुरुत्वाकर्षण प्रकरण जे आहे ते पाच मार्काचे प्रश्न इथं दिसतात तुम्हाला विचारले जातात गुरुत्वाकर्षण या प्रकरणावरती बोर्डाच्या परीक्षेला. खाली मूलद्रव्य व आवर्ती वर्गीकरण यावरती सहा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. त्यानंतर रासायनिक अभिक्रिया व समीकरणे यातले सहा मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. विद्युत धारेचे परिणाम यातले सात मार्काचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. आणि त्यानंतर खाली उष्णता प्रकरणावर पाच मार्काचे प्रश्न विचारले जातात. इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे मी काय जास्त एक्सप्लेन करत नाही बसत. प्रकाशाचे अपवर्तन, आता याच्यात जर का तुम्ही एक ऑब्झर्वेशन केलं तर कुठल्या प्रकरणावरती जास्त प्रश्न विचारले जातात तर तुमच्या लक्षात येईल की बघा एकतर विद्युत धारेचे परिणाम, त्याचबरोबर प्रकाशाचे अपवर्तन आणि कार्बनी संयुगे ही तीन प्रकरणं खूप जास्त महत्त्वाची आहेत. कारण तीन प्रकरणं मिळूनच आपल्याला सात त्रिक एकवीस मार्क मिळतात. हे एकवीस मार्क आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तसं बघायला गेलं तर एक एक मार्क बोर्डाच्या परीक्षेसाठी आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. आणि हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला नीट समजून घेणं म्हणजे हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. वेटेज याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्या, जेणेकरून तुमच्याकडे लक्षात राहील किंवा तुमच्याकडे हे राहील की कुठल्या प्रकरणावर किती गुणांचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात. बघा पुढे गेल्यावर लक्षात घ्या, इथं हे तुम्हाला दिसतंय प्रश्नपत्रिकेचं स्वरूप दिसतंय. बघा या ठिकाणी प्रश्न पहिला जो आहे अ आणि ब दहा मार्काचे प्रश्न असतात. पहिल्यातला अ जो आहे तो बहुपर्यायी प्रश्न असतो आणि ब जो आहे ते एक एक गुणांचे पाच प्रश्न. पहिल्यातला अ पाच मार्काला, ब पाच मार्काला. परीक्षेचं नियोजन करताना पहिला प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. इथं आपल्याला दहा मार्क जे आहेत ते हातातले आहेत, हे हातातले दहा मार्क अजिबात सोडायचे नाही आहेत. त्यानंतर प्रश्न दुसऱ्यातला अ जो आहे तो शास्त्रीय कारणे द्या असतो.
आपल्याला तीनपैकी दोन शास्त्रीय कारणे जी आहेत ती आपल्याला सोडवायची असतात. आणि इथं चुकून प्रश्न पहिला आलाय, ॲक्च्युली इथं प्रश्न दुसरा आहे, दुसऱ्यातला आ. दुसऱ्यातल्या आ मध्ये काय आहे की प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत आपल्याला, पाचपैकी तीन प्रश्नांची उत्तरे. याच्यामध्ये काय काय असतं ते सांगतो तुम्हाला. आणि प्रश्न तिसरा जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाच आठपैकी पाच प्रश्न सोडवायचे असतात आणि चौथ्यामध्ये पाच गुणांचे प्रश्न असतात. चौथ्या प्रश्नामध्ये त्यामध्ये आपल्याला दोनपैकी एक प्रश्न. आता आपण डिटेलमध्ये जाऊयात. बघा या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी मिळतील. प्रश्न पहिला जो आहे ना, पहिल्यातला ब, अ जो आहे तो मी सांगितलं तुम्हाला अ बहुपर्यायी असतो. आणि प्रश्न पहिल्यातल्या ब मध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात तर बघा, गटातील वेगळा शब्द ओळखा, सहसंबंध ओळखा, जोडी जुळवा, चूक की बरोबर लिहा, नावे लिहा, रेणुसूत्र लिहा, आकृत्यांवर आधारित प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला पहिल्यातला ब मध्ये एक एक मार्कांना विचारले जातात. या व्यतिरिक्त सुद्धा काही विचारले जातील, पण जास्त करून या गोष्टींवरती, या घटकांवरती आपल्याला जास्त प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी आहे प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला तीन गुणां दोन दोन गुणांचे प्रश्न असतात. आपल्याला तीन उपप्रश्न असतात, तीन पैकी दोन कारणे द्या. बघा या ठिकाणी दिले की तीन पैकी दोन उपप्रश्नांची उत्तरे लिहिणं इथं अपेक्षित आहे. यात किमान एक उपप्रश्न रसायनशास्त्राशी संबंधित व किमान एक उपप्रश्न भौतिकशास्त्राशी संबंधित घटकावर आधारित असतो. ओके, लक्षात घ्या, एखादी कारणे द्या जे आहे ते रसायनशास्त्राशी निगडीत असेल आणि एखादं भौतिकशास्त्राशी निगडीत असेल. ओके, आता प्रश्न दुसऱ्यातला ब जो आहे त्यामध्ये तुम्हाला पाच पैकी पाच उपप्रश्न सोडवायचे असतात असतात आणि त्याच्यापैकी पाच पैकी तीन सोडवायचे असतात, सॉरी पाच पैकी तीन. याच्यामध्ये काय बाबा गणितीय उदाहरणे असतात. इथं प्रश्न क्रमांक दुसऱ्यातल्या ब मध्ये आपल्याला उदाहरणं देतील, नियम, व्याख्या, तत्व लिहायला सांगितले जातील, टिपा लिहायला सांगितले जातील, रासायनिक अभिक्रिया लिहायला सांगितले जातात, प्रवाह तक्ता पूर्ण करायला आपल्याला या ठिकाणी सांगितलं जातं. आवाज येतोय का माझा? येस येस, माझा आवाज येतोय सर्वांपर्यंत. Okay, very good. त्याचबरोबर फरक स्पष्ट करा, गुणधर्म, वैशिष्ट्ये, उपयोग, फायदे, परिणाम किंवा उदाहरण द्या, या प्रकारचे प्रश्न असतात. आणि दुसऱ्यातला ब झाल्यानंतर प्रश्न तिसरा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तिसरा प्रश्न हा पंधरा मार्कांसाठी असतो, ज्यामध्ये आपल्याला पाच प्रश्न सोडवायचे असतात आठपैकी. आणि यामध्ये काय काय असतं बघा, इथं दिसतंय तुम्हाला या ठिकाणी गणितीय उदाहरण यामध्ये आपल्याला असतं, नियम व व्याख्या आपल्याला असतात, त्याचबरोबर टिपा लिहा, रासायनिक अभिक्रिया लिहा, प्रवाह तक्ता पूर्ण करा, फरक स्पष्ट करा, गुणधर्म, वैशिष्ट्ये, फायदे, परिणाम लिहा, त्याचबरोबर उदाहरणे द्या. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला इथं दिलेले जातात. आणि या प्रकारचे आठ प्रश्न दिले जातील यापैकी कुठलेही, आणि त्याच्यामधून आपल्याला फक्त पाच प्रश्न सोडवायचे असतात. ओके, त्यानंतर पुढचा मुद्दा आहे प्रश्न क्रमांक चौथा शेवटचा. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण पाच मार्कांचे दोन प्रश्न दिलेले असतात आणि दोन पैकी आपल्याला एक प्रश्न या ठिकाणी सोडवायचा असतो. ओके, याच्यामध्ये काय काय असतं बघा, याच्यामध्ये आकृती काढून स्पष्टीकरण द्या. उदाहरणार्थ दूरदृष्टीता हा जो दूरदृष्टीचा हा जो दोष आहे त्याची आकृती काढून तुम्ही सविस्तर स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा एखादी अपूर्ण आकृ अपूर्ण आकृती दिली असेल ती पूर्ण करायला सांगितली जाईल. स्पष्टीकरणासहित वर्गीकरण करायला सांगितले जातील. त्याचबरोबर परिच्छेदावर आधारित प्रश्न विचारले जातील. अपूर्ण तक्ता दिला जातील तो पूर्ण करायला सांगितलं जाईल आणि त्याचं स्पष्टीकरण करा असं सांगितलं जाईल. आणि विस्तृत उत्तरे लिहायला जा सांगितली जातील किंवा संकल्पना चित्र तयार करायला सांगितलं जाईल. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला इथं विचारल्या जाऊ शकतात. ठीक आहे, अजून जर पुढे गेलो तर मित्रांनो या प्रकारचे मुद्दे आहेत. आता बघा या ठिकाणी एक लक्षात घ्या, काही प्रश्न आपण बघूयात की प्रश्न आपल्याला नेमके कशा प्रकारे विचारले जातात परीक्षेला. बघा हा एक प्रश्न तुम्हाला दिसतोय, हा प्रश्न तीन गुणांसाठी विचारला गेला होता मार्च दोन हजार वीसला. प्रश्न काय बघा, पुढे दिलेल्या ग्रहाची सूर्याभोवतीची परिभ्रमण कक्षा दर्शवणाऱ्या आकृतीचे निरीक्षण करून त्यासंबंधीचे तीन नियम स्पष्ट करा. आता ही जी आकृती आहे ती कुठल्या नियमाची आहे, या आकृती संदर्भात कुठले नियम लागू पडतात हे तुम्हाला माहिती आहे का? जर माहिती असेल तर मला कळवा, कमेंट्स बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये लिहा की बाबा ही जी आकृती आहे या आकृतीवरून नेमके कोणते नियम तुम्हाला स्पष्ट होतात. ओके, चला कोण सांगेल कमेंट बॉक्समध्ये किंवा यामध्ये तुम्ही लिहू शकता. येस, बरीच मुलं या ठिकाणी मला उत्तर देताना दिसत आहे. बरं, केपलरचे law, very good very good. Tharwar यांनी दिलेलं आहे उत्तर. बऱ्याच मुलांनी केपलरचे नियम सांगितलेले आहेत. ओके, आता इथं आपल्याला प्रश्नाचं उत्तर लिहायचं. इथं आपल्याला तीन नियम आपल्याला स्पष्ट करायचे आहेत. एक नियम स्पष्ट केला एक मार्क, दुसऱ्या नियमाला दोन मार्क आणि तिसऱ्या नियमाला तीन मार्क. आता इथं केपलरचे तीन नियम आहेत. ओके, तर असा प्रश्न आपल्याला विचारला जातो. हा प्रश्न मार्च दोन हजार वीसला विचारला गेला होता. तर याचं उत्तर लिहिताना बाबा आपण कसं लिहिलं की दिलेली आकृती केपलरच्या तीन नियमावर आधारित आहे. ओके, मग पहिला नियम काय बाबा केपलरचा? पहिला नियम आपल्याकडे आहे की ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवर असतो, बरोबर. हा पहिला नियम. दुसरा नियम काय बाबा केपलरचा? दुसरा नियम आहे की बघा पहिला नियम काय, ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार. बघा या ठिकाणी ही जी कक्षा दिसते ग्रहाची ती कशी लंबवर्तुळाकार आहे, वर्तुळाकार नाही. आणि इथं मुख्य नाभीवर यस म्हणजे काय, सूर्य आहे. म्हणजे ग्रह जो आहे तो सूर्याभोवती फिरतो, पण तो कसा फिरतो की लंबवर्तुळाकार कक्षेमध्ये फिरतो, बरोबर. मग इथं आपल्याला सांगता येईल की बाबा केपलरचा पहिला नियम आहे की ग्रहाची कक्षा जी आहे ती लंबवर्तुळाकार असून सूर्य हा नाभीवर असतो, एका नाभीवर असतो. ओके, आणि त्याच्यानंतर दुसरा नियम काय बाबा, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापत असते. ओके, आणि तिसरा नियम, अशा प्रकारे तीन नियम तुम्हाला इथं स्क्रीनवरती दिसतात. आता मी यावरती काही जास्त चर्चा करत नाही, मला फक्त हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आज तुम्हाला सांगायचं होतं. ओके, तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे ते विज्ञानचं नेमकं कसं असणार. आणि व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपला एक ॲप आहे ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती आपण इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नांवरती चर्चा करत असतो. त्यावरती आपण रोज एक व्हिडिओ, एक ते दोन व्हिडिओ आपल्या त्या ॲपवरती अपडेट करत असतो, ज्यामध्ये आपण गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा करतो. आणि सोमवार ते गुरुवार असे चार दिवस आपण लाईव्ह येऊन त्या ॲपवरती तुमच्यासोबत चर्चा करत असतो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात.
बाय सर्वांना. जाता जाता प्लीज व्हिडिओला अजून जर लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याबरोबर बरोबर त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना.